लहान मूल रडतंय, त्याला मोबाईल दे, तो शांत होईल, किंवा अरे आमचा मुलगा मोबाईल किती मस्त वापरतोय, कौतुकाने सांगितलं जातंय. खरंच कौतुकाची गोष्ट आहे की धोक्याची घंटा आहे?
बरोबर आहे. मला असं वाटतं पोस्ट कोविड जो काळ सुरू झाला त्याच्यात मोबाईलचं आकर्षण किंवा स्क्रीनचं आकर्षण हे हळूहळू डेव्हलप झालं. आपण आधी जर बघितलं तर मुलांना स्क्रीन्स किंवा मोबाईल्स एवढे माहिती नसायचे किंवा आपण द्यायचो नाही, सरळसोट मोबाईल दिलाय असं कधीच झालं नाही.
हो.
पण कोविडच्या काळात जेव्हा संपर्क साधू शकत नव्हतो पण एकामेकांशी, तेव्हा व्हिडिओ कॉलिंग सुरू झालं, फोनवरतीच सगळं मिळणं चालू झालं.
बरोबर.
सो दुनिया मुठ्ठी में असं ते मोबाईलचं एक आकर्षण निर्माण झालं.
हो.
आणि त्यामुळे आलेले जे काही गोष्टी आहेत की आता हे मोबाईलमध्ये मला हे सगळं दिसतंय, माझा होमवर्क, माझं सगळं, तर त्या त्यानंतर हे कन्व्हर्जन जास्त झालं मला वाटतं.
हो.
आणि हे अतिशय अलार्मिंग सिच्युएशन आहे ही, की जिथे अमेरिकन असोसिएशनचं जे आता आता जो रिपोर्ट निघाला, दहा हजार मुलांवरती त्यांनी ब्लाइंड फोल्ड स्टडी केला.
राईट. हो. बरं.
So this was the largest so far, the largest long term report made on child care.
हं.
त्यामुळे ह्याला खूप गांभीर्याने आपण हे बघितलं पाहिजे आणि ह्याचा ह्याचा पालकांनी जास्त ह्याची नोंद घेतली पाहिजे की हे मुलं का घेतात, मुलांना दिला जातो मोबाईल, किंवा हे पालक असतात घरी किंवा बालकं आणि बाकी जे मंडळी असतात त्यांनी सावधानीने ही हे घेतलं पाहिजे की this is something alarming with a child should not be exposed to.
खरंय.